नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? भाऊ बहिणींना, हो का, माझं तर चाललं होतं कपडे शिवायचं काम. शिवल्यात आता अजून हो का ही कटिंग केलेला ब्लाऊज आहे, ते शिवायचा आहे. तर चला, अपूर्वाने आज मस्तपैकी जेवण बनवलंय. तसं तर मी जेवणार नाही बरं का, त्यांनी त्यांच्यासाठीच बनवलेलं आहे. काय बनवलंय बघू. काय बनवलंय?
कालवण.
हा?
कालवण.
कांदवण बनवलंय.
मनानेच ठोकले.
किचन वाटा तरी साफ करत जा स्वयंपाक केल्यावर.
करायचं आहे.
हा? तिला लय घाण सवय आहे, हाय असं तर राडा ठेवते. किचन साफ करायचं असतं हे केल्यावर. भाजी एकच पेंडी निवडली बाई. झालं मशीनवर केलं काम. हे काय इकडे भाजी निवडायची चालली. ती बी आणि भाजीची पेंडी.
मला कोणच नाही निवडू लागले.
हे काय मी निवडू लागते. एक खेळत बसली पोरगी गेम. ए बंद कर, अभ्यास कर. अभ्यास नाही काय तुला?
माझा पेन शाळेत राहिला.
मग पेन शाळेत राहिला, मग अभ्यासच करायचा नाही का? बसली गेम खेळत. ओट दापाव्या लागत्यात लय. पेन शाळेत राहिला म्हणून अभ्यास करायचा बंद आहे बघा.
किती रोज कंपास शाळेतच राहते.
कंपास काल राहिलेले आहे.
आणि आज
हा, मग तू शाळेतच काय ठेवती कंपास आणि तीन?
अगं विसरून राहते.
विसरून कस काय राहती? मी तिची भाजी निवडायची भाऊ बहिणींना.
तुझी कंपास शाळेत नाही राहिली.
ए ती बी आण भाजीची पेंडी.
हं?
ती पण भाजीची पेंडी आहे दुसरी.
तुझा पेन तिच्याकडे.
उद्याच्याला उद्याच्याला हीच भाजी करायची.
झील पेन ना तिच्याकडे.
हा.
पण ते ओमने कुठं ठेवला काय माहित बाई.
दाखव कसला.
काय
पेन म्हणजे काय काय ते
काल तुमच्या दाजीने आणलेला बाजार होता ना,
दादाकडे लिहायला गेलं तर तिथं होता, ते ओम्याने ठेवला कुठं तरी.
तिथं एक खिडकीत पेन होता की इथं, ती पडदा हे करून बघ बरं तिथं. तिथं पेन हाय एक, मी बघितल्यावाने झालता. तुमच्या दाजीने आणली होती काल मेथीची भाजी.
होय.
हा हा मग
ते पेन नाही. व्हाईट नाही.
असं आहे होय. तर उद्या मस्त अशी मेथीच्या भाजीचा बेत. आज नाही काय, आज मी जेवली भरीत केलं तर वांग्याचं आणि बटाट्याचं कालवण, जे आहे ते खायचं. होय पिया?
हम्म.
आता मी जम्पर शिवूस तर पियानी एकटीनंच भाजी निवडली. या पुरीला वाढून बोलवत होती ती, पण ही पोरगी त्या गेमच्या नादाला लागलेली, तिला कुठं उठू वाटतंय तिथून. पावटा बी आणलेला आहे, ती बी नीट करावा लागल कालवणाला. वाटाणा आणलाय, लय दिवस झालं मसाले भात खाल्लेला भावा बहिणीनं, त्याच्यामुळं म्हणलं चला काल तुमच्या दाजीला आणाय सांगितलं मी, म्हणलं वाटाणा घेऊन या गडे पहिला. मसाला का भात काय टेस्टी जरा खायलाच भेटला नाही झणझणीत. उद्या करावा काय ना मसाले भात.
सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ. टमाटा आणलंय का बापाने बाजारात? बाजारच नाही बघितला मी.
सकाळचं करायचा का संध्याकाळचा असं म्हणते.
बघू आता सकाळचा करायचा का संध्याकाळचा ठरवू.
सकाळ सकाळी कर.
मेथीच्या भाजीची पेंडी बी लई महाग आहे. ती आणली का? हे काय मेथीची भाजी चौघीनं केली असते नीट तर राहिली नसती भाजी. पण आता मी कसं आहे, माझं चाललं होतं जम्पर शिवायचं काम, त्याच्यामुळं मी काय आलीच नाही, बघितलंच नाही इकडं. कांदवणी केलंय पोरीन, चाललंय तिचं खायचं काम.
कुठं म्हणत होती ग तू झेलपेन?
उद्या बघू आता. जेल पेननेच लिहिता येतो होय तुला?
बॉल पेन पण.
तिथं तिथं बुक बॉल पेन असेल माझा.
दे ग तिला पेन घडीभर ली पेन नाही म्हणून आता दोघी कुंड घ्यायचा यांच्या कुंड पेन, का अभ्यासच नाही करायचा होय पेन नाही म्हणून. हा, आणि ध्यानाने तुला आणता येत नाही का तुझ्या शाळेतून?
पेन शाळेत राहिला म्हणा अभ्यास कॅन्सल. कसं काय करायचं? हा, हाय का नाही विचार करायची गोष्ट? आणि उद्या गुरुजीने विचारलं ना अभ्यास का नाही आणला, मग म्हणायचं पेनच राहिला होता, मी इथंच ठेवून गेलते अहो सर. कणाकणाच केली भाजी नीट झाली. एक पिंडी राहिली अजून. एक पिंडी कवाची काय पोरगी करते भाजी नीट.
हा, म्हणजे तू यायच्या आधीच बसलेले मी. कोणी येऊ नव्हतं लागत. किती मोठी पेंडी आहे, काय बारकी नाही ती. आता मी बाजार निवडते तिकडला.
शिवण्याला नाही जेवायचं हा का ग? मग घे पटापटा अभ्यास करून चल. मोठी चांगली पिंडी आहे काय. त्याचा आताच राजूचा फोन आलता भाऊ बहिणीनो, ती बाळाचा कान फुटला, त्याला नेलता दवाखान्यात बारक्याला. काय खाल्लं नाही काय मग पिंकीने, कसला चिवडा तिला खाऊ वाटला होता, ते खाल्ला नाही तिने. काय ताराय बाय मोठी. ते माणूस म्हणतं ना, जे गरोदरपणात खाऊ वाटेल ते खावं लागतं, नाही तर बाळाचा कान फुटतो.
तसं झालं बघा. त्याच्या कानातून बारक्याच्या येत होतं वाटतं पाणी का काय येत होतं काय ना. ठसका सोडलाय कांदवणं केलेलं घरात. फुटीची भाजी आहे चांगली हो का. अपूर्वा, जेवण झालं ना तुझं? भाजी नीट करू लागाय, चल. मला ज्यादा वेळ वाकून बसलं ना की मग असं बसून काम केलं की मग, आधी शिलाई मशीनवर काम केलंय मी, पाठ दुखायला लागली. आता ही भाजी निवडायचं वाकलं का नाही की मग जास्त त्रास व्हायला चालू होतो. आणि काम तर सगळे बाया माणसाची कशी आहेत, अशी बसून वाकूनच.
फॅन चालू करे बाई.
कसं काय करायचं? पिंकीनं जर खाल्लं असतं, काय खाऊ वाटलंय ती, तर कशाला लेकराचा कान फुटला असता बरं? हे झालंय, ही सगळं पिंकी मुळ झालंय म्हणावं लागल आता. हा. लेकराचा कान फुटला. सकाळी बी सांगत होती ती, पण दवाखान्यात नेऊन दाखवल्यावर डॉक्टरने सांगितलं.
चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. करते भाजी नीट पटा पटा पटा, थोडी राहिली आहे. आली अपूर्वा पण नीट करू लागाय आता. ठसका सोडलाय पोरीने घरात. खिडक्या लावून ती कालवण करते आणि ती बी अशी तव्यात सुकी. लय अवघड आहे तिचं काम. काय दात काढते ती काढू बाय. अयो, मला ठसका आला की असं वाटतंय तिच्या मानत बुके घालावा.
कोणाच्या?
हे काय हिच्या
का?
ठसका सोडलाय तो.
ध्यानातच नाही राहिलं अगं खिडकी उघडायला.
तुझ्या काय ध्यानात राहतं? तुझ्या ध्यानात राहिना, तिच्या ध्यानात राहिना, एवढा येडबडून गेलाय का तुम्ही?
अगं पुढची होती उघडी, पण ती बाजूची नव्हती.
ती म्हणती माझा पेन राहिला शाळेत, माझ्या लक्षातच नाही राहिलं. तुमचं लक्ष कुठं आहे ती तर सांगा मला. नेमकं लक्ष आहे तरी कुठं तुमचं? हम्म?